नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. पावसाळा नुकताच सुरू झाला होता. हिरव्या गवतावर दवबिंदू चमकत होते आणि शेतातून येणारा मातीचा सुगंध साऱ्या गावाला दरवळत होता. विष्णू गावातला साधा शांत स्वभावाचा मुलगा शेतीत मदत करत होता. त्या दिवशी शेजारच्या गावातून त्याच्या मामाची मुलगी सुनंदा आजीच्या घरी आली. तिने निळसर रंगाची साडी नेसली होती. ओल्या केसातून पावसाचे थेंब टपटपत होते. विष्णूने पहिल्यांदाच तिला पाहिलं आणि मनात काहीतरी अलगद हललं. गावात विहिरीवर पाणी भरायला मुली यायच्या. सुनंदा रोज सकाळी तिथे यायची आणि विष्णू तिथून जाताना तिच्याकडे चोरट्या नजरेने पाहायचा. तिच्या चेहऱ्यावरची हसू, तिच्या ओठावरचं लाजरं स्मित सगळं त्याच्या मनात कोरलं जाऊ लागलं. कधी ती फुलं तोडत असे, कधी रानातल्या पायवाटेने जाताना दोघांची सावली एकत्र येई, पण बोलणं मात्र दोघांनाही जमलं नव्हतं. एकदा शेतात पाऊस जोरात सुरू झाला होता. विष्णू पळत पळत झाडाखाली आश्रयाला गेला आणि योगायोगाने सुनंदाही तिथे आली. पावसाच्या टपटप आवाजात त्यांच्या पहिल्यांदाच गप्पा सुरू झाल्या. तुला पावसात भिजायला आवडतं का? विष्णूने विचारलं. हो, पण आईला कळलं तर रागावेल, ती हसत म्हणाली. त्या हसण्यात काहीतरी जादू होती, ज्याने विष्णूचं हृदय पूर्णपणे जिंकलं. दीड महिना असाच गेला. गावातल्या जत्रेच्या रात्री मंदिराच्या मागे चांदण्याच्या प्रकाशात विष्णूने तिला गुलाबाचं फुल दिलं. सुनंदा, माझं मन रोज तुझ्या भोवती फिरतंय. मला तुझ्यावर प्रेम झालंय. ती लाजली, डोळे खाली घातले आणि मंद आवाजात म्हणाली, माझंही तसंच आहे विष्णू. पण सुखाचे दिवस फार काळ टिकले नाहीत. सुनंदाच्या घरून तिचं लग्न शहरात ठरवलं गेलं. त्या रात्री रानातल्या पायवाटेवर शेवट भेटून दोघांनी एकमेकाचे हात घट्ट धरले. मी तुला विसरणार नाही, तिने अश्रूंनी म्हटलं. मीही नाही, विष्णूने तुटलेल्या आवाजात उत्तर दिलं. वर्षे गेली. विष्णू अजूनही गावात आहे. सुनंदा शहरात आपलं आयुष्य जगते. पण पावसाचा पहिला थेंब पडला की विष्णूला अजूनही त्या झाडाखालचा दिवस आठवतो. त्या निळ्या साडीतील मुलगी, तिचं हसणं आणि पहिलं प्रेम, जे आयुष्यभर मनात जिवंत राहतं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन कथेसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.